नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या यश अँड मॉम चॅनलवरती आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बनवतोय कोबीपासून एक सुंदर अशी रेसिपी. अगदी पाहुणेसुद्धा खुश होतील अशी ही रेसिपी आहे. बनवायला अतिशय साधी सोपी रेसिपी आहे आणि झटपट होणारी आहे. अगदी 2 चमचे तेलाचा वापर करून ही सुंदर अशी रेसिपी आज आपण इथे बनवतोय. तर रेसिपीला कुठेही वेळ न करता अगदी आपण झटपट रेसिपीला सुरुवात करूयात. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून बेल घंटी दाबा, म्हणजे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला भेटतील. एक मिक्सरचं भांडं घेतलं. आता या सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 चमचा धने, 1 चमचा जिरे, 1 ते 1.5 इंच आलं घातलेलं आहे. सोबतच 8 ते 10 लसूण पाकळ्या घातले. लसूण थोडंसं जास्तच वापरा, चव खूप छान लागते. त्याच्यानंतर याच्यामध्ये एक 10 ते 12 मिरच्या घातलेल्या आहेत. आता मिरच्यांचं प्रमाणसुद्धा अतिशय योग्य आहे, अजिबात इथे तिखट वगैरे होणार नाही. लहान मुलेसुद्धा खाणार असतील तरीसुद्धा अगदी परफेक्ट हे प्रमाण आहे. तर त्यासाठी बघा आता हे एक छानसं वाटण बनवून घेतलं आपण. वाटण तयार आहे. आता पुढची तयारी करून घेऊयात. तर इथे कोबीचा गड्डा घेतला आणि इथे बघू शकता छोटे छोटे गड्डे आहेत, त्याच्यामुळे दोन्हीसुद्धा मी आता इथे कापून घेते. स्वच्छ कोबी सुरुवातीला धुवून घेतला. धुवून घेतल्यानंतर त्याच्यावरची पानं काढायची आहेत बघा, आणि नंतर आपल्याला छान किसून घ्यायचं आहे. तर या पद्धतीनं आपल्याला काय करायचं आहे, आपल्याकडे जे चिप्स बनवण्याची जी हे असतं खिसणी असते या पद्धतीची बघा, तर याच्यावरती आपण किसून घ्यायचं आहे. म्हणजे अगदी एक छान एकसारखं आपल्याला इथे आपला किस खाली भेटून जातो. आता तर इथे आपल्याला या कोबीचा छान या पद्धतीने किस बनवून घ्यायचा आहे. तर सर्व इथे चारीच्या चारी काप होते ते सर्व इथे मी किसून घेतलेले आहेत आणि इथे छान अगदी एकसारखा इथे आपल्याला कोबीचा किस मिळालेला आहे. आता या कोबीमध्येच बघा आपल्याला काय करायचं आहे, हे सर्व या पद्धतीनं किसून घेतल्यामुळे अगदी बघा कुठेही आपण जो पदार्थ बनवणार आहे तर त्याच्यामध्ये कुठेही आतमध्ये ते लागत नाही किंवा अतिशय जाड तुकडे वगैरे राहत नाहीत. त्याच्यामुळे आवर्जून तुम्ही या पद्धतीनं किसूनच घ्या. तर आता त्याच्यावरती बघा सर्व कोबीचा किस घेतलेला आहे, तर त्याच्यावरती आपल्याला घालायचं आहे ते म्हणजे कोथिंबीर घालायची आहे. भरपूर सारी कोथिंबीर घालावी हिरवीगार. त्याच्यानंतर ओवा हातावरती 1 चमचा चुरून घातलेला आहे, स्वाद छान येतो. त्याच्यानंतर अर्धा चमचा हळद घातली आहे. सोबत याच्यावरती आपण चवीनुसार मीठसुद्धा घालून घेतलं आहे आणि नंतर आपल्याला जे वाटण हिरवं आपण बनवून घेतलं होतं ते सर्व वाटण याच्यावरती घातलं.
आता
1 चमचाभर तेलसुद्धा याच्यावरती घातलेलं आहे. तर हे तेल जे आहे ते साधं गरम वगैरे नाही, तर साधं तेलच घातलेलं आहे. 1 चमचा तेल घालायचं. सर्व जिन्नस हे छान आपल्याला कोबीला चोळून घ्यायचे आहेत. कोबीमध्ये सर्व जिन्नस मिक्स झाले की अगदी मिठामुळे छान असं कोबीला पाणी सुटायला लागतं. इथे बघू शकता किती होता कोबी आणि आता त्याची क्वांटिटी थोडीशी कमी दिसायला लागली. सोबतच आपल्याला त्याच्यावरती थोडीशी मिरची पावडरसुद्धा घालायची आहे. जर लहान मुलं खात असतील तर कमी वापरा. मी इथे अर्धा चमचा मिरची पावडर घातलेली आहे. तर इथे बघा या पद्धतीने तुम्हाला दाखवते, छान असं पाणी सुटायला लागलं आहे. मीठ घातल्यामुळे छान पाणी सुटतं. आता याच्यानंतर आपल्याला लगेचच पुढची पीठं याच्यामध्ये घालून घ्यायची आहेत. त्याच्यामध्ये आता अर्धा चमचा तांदळाचं पीठ अर्धा वाटी तांदळाचं पीठ घातलेलं आहे आणि अर्धी वाटी इथे ज्वारीचं पीठ घातलेलं आहे. आता ही दोन्ही पीठं आपल्याला छान याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहेत. छान इथे गोळा बनवून घ्यायचा आहे. आता तुम्हाला इथे जर थोडंसं क्वांटिटी वाढवायची असेल तरीसुद्धा तुम्ही वाढवू शकता, पण बऱ्यापैकी जितकं आपल्या कोबीला पाणी सुटलेलं असतं तेवढ्याच प्रमाणामध्ये आपल्याला याच्यामध्ये पिठं घालून घ्यायची आहेत. आता ही दोन्ही पिठं घालून घेतली, छान मळून बघूया. तर इथे बघू शकता अजून थोडंसं आपल्याला पीठ इथे वापरण्याची गरज आहे. जर नसेल वापरायचं तुम्हाला बेसनचं तर अगदी परफेक्ट प्रमाण झालं असेल तर तुम्ही अजिबात वापरण्याची गरज नाही. थोडंसं इथे ना आपल्याला अजून बेसन पीठ वापरायला लागणार आहे. तर त्या अगोदर मी काय करते, चाळणीला थोडंसं तेल लावून घेते. आता आपल्याला ही चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे आणि या पद्धतीने ही चाळण आपल्याला टोपावरती ठेवून घ्यायची आहे. इकडे पाणीसुद्धा मी वाफवायला ठेवलेलं आहे. छान पाण्याला वाफ येईपर्यंत आपल्याला पुढची प्रोसेस करून घ्यायची आहे. त्या अगोदर हे सर्व करत असताना एका साईडला आपल्याला पाणीसुद्धा गरम करायला ठेवायचं आहे, जेणेकरून जो कोबी आहे आपला हा मळून घेतलेला तो जास्त वेळ जर ठेवला गेला तर परत तो अगदी लूज होऊ शकतो, म्हणजे पाणी सुटू शकतं कोबीला आणि परत आपल्याला पिठं घालण्याची गरज पडू शकते. तर यासाठी आपल्याला एका साईडला आपण कोबीमध्ये पिठं घालतोय तेव्हा आपल्याला एका साईडला पाणीसुद्धा गरम करून घ्यायचं आहे वाफवण्यासाठी. तर आता इथे पुन्हा मी अर्धा कप बेसन घातलेलं आहे. वाटी किंवा कपाचं प्रमाण तुम्ही इथे सेट करू शकता. संपूर्ण अर्धा कप इथे बेसन घातलं आणि छान परत ते मिक्स करून घ्यायचं आहे. हे छान मिक्स आपण करून घेऊन गोळा बनवून घेऊया. आता इथे थोडंसं हाताला पीठ चिकटतं बेसन घातल्यामुळे, तर आता आपण काय करायचं आहे, याच्यावरती थोडंसं एक चमचाभर तेल घ्यायचं. त्याच्यामुळे तेल टाकल्यामुळे अजिबात चिटकत नाही, छान गोळासुद्धा तयार होतो. तर या पद्धतीनं गोळा इथे बनवून घेतलेला आहे. आणि इथे बघा आता थोडंसं गोळा बनवल्यानंतर तेल घालून घेऊया, म्हणजे इथे पीठसुद्धा छान तयार झालेलं आहे. आता इथे आपल्याला पीठ अजिबात ठेवायची गरज नाही. जी आपण चाळण तयार करून घेतली होती बघा तेल लावून, तर त्याच्यावरती आपल्याला याच्यातील अर्धा गोळा काढून घ्यायचा आहे आणि या पद्धतीनं थापून घ्यायचा आहे. तर आता इथे बघू शकता या पद्धतीनं मी चाळणीवरती एक सारख्या आकारामध्ये थापून घेते. अगदी जाड पातळ कुठेही ठेवायचं नाही. छान एकसारखं या पद्धतीनं थापून घेतलं की होणारा पदार्थसुद्धा एकसारखा आणि छान बनला जातो.
त्यासाठी आपल्याला छान थापून घ्यायचं आहे. हाताला पीठ चिकटत असेल तर नक्कीच तुम्ही थोडंसं तेलसुद्धा वरतून वापरू शकता, म्हणजे अजिबात हातालासुद्धा चिकटणार नाही आणि छान अगदी एकसारखं तयार होईल. इथे बघू शकता अगदी एकसारखं थापलं गेलेलं आहे. वरतून तुम्हाला जर तीळ लावायचे असतील तर तीळ आवर्जून लावा. तिळामुळे खूप छान हा पदार्थ चवीलासुद्धा लागतो आणि दिसायलासुद्धा खूप सुंदर दिसतो. तर आता आपण इकडे चाळणसुद्धा आपली पीठ थापून तयार आहे. तर आता ही चाळण आपल्याला या वाफ येते या पाण्यावरती आपल्याला ठेवून घ्यायची आहे. त्याच्यानंतर वरतून असं जाम झाकण घालायचं आणि नंतर आपल्याला एक बरोबर 20 मिनटं आपल्याला छान इथे हाय फ्लेमवरतीच वाफवून घ्यायचं आहे. तर पीठ छान आपण हाय फ्लेमवरतीच 20 मिनटं वाफवून घेतलेलं आहे. इथे तुम्ही झाकण काढून घेतलं, बघू शकता छान असं दाबूनसुद्धा बघते बोटाने, मस्त असं वाफलं गेलं आहे. तर आता आपल्याला हे चाळण काढून घ्यायचे. गॅस लो फ्लेमवरती ठेवायचा किंवा बंद करू शकता, कारण आपल्याला अजून एक बॅचसुद्धा घ्यायची आहे. तर त्यासाठी मी काय करते, सुरुवातीला एक बॅच ही पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे, त्याच्यानंतरच आपल्याला याच्या वड्या कट करायच्या आहेत. तर आता हे सर्व आपण थंड करून घेतलेलं आहे. 10 ते 15 मिनटं छान थंड करून घ्यायचं आणि त्याच्यानंतरच आपल्याला वड्या कट करायच्या आहेत. तर त्यासाठी बघा इथे तुम्ही पिझ्झा कटरसुद्धा वापरू शकता किंवा सुरीनेसुद्धा कट करू शकता. बऱ्यापैकी पिझ्झा कटर वापरा, त्याच्यामुळे छान कट होतात आणि जरी कुठे धागे वगैरे कोबीचे राहिले असतील म्हणजे थोडेसे निघतात तर ते सुद्धा आपण हाताने छान दाबून घेऊ शकतो. अशा पद्धतीनं तुम्हाला ज्या आकारामध्ये हवे असतील त्या आकारामध्ये तुम्ही वड्या इथे कट करू शकता. पण शक्यतो करून पूर्णपणे थंड झाल्यानंतरच वड्या आपल्याला इथे कट करून घ्यायच्या आहेत, त्याच्यामुळे अगदी सुंदर वड्या निघतात. आता इथे आपण कट करून घेतलेले आहेत, मी तुम्हाला काढूनसुद्धा दाखवते. तर बघू शकता छान ह्या पद्धतीनं एक एक करून आपण काढून घेऊया. अशा पद्धतीनं सर्व वड्या आपण इथे बनवून घेतलेल्या आहेत. आता आपण या तळण्यासाठी किंवा याचं तळायचं की अगदी काय करायचं, 2 चमचे तेलामध्ये कसं बनवायच्या तर ते मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे. तर आता या पद्धतीनं सर्व वड्या बघू शकता, थोडेसे धागे त्याचे कोबीचे जे असतात किसलेले ते चिकट म्हणजे लांब लांब असे धागे राहतात, तर ते संपूर्णपणे चिकटले जात नाहीत. तर त्यासाठी आपण काय करायचं, थोडंसं हातानं वरतून दाबून घ्यायचं, छान वड्या सेट करून घ्यायच्या. इथे वड्यासुद्धा सेट करून घेतलेल्या आहेत आणि दुसरी बॅचसुद्धा बघा वड्या सेट होतात तोपर्यंत दुसरी बॅचसुद्धा मी अगदी छान पद्धतीने वाफवून घेतलेली आहे. आता आपण कढईमध्ये बघा, मी तुम्हाला अगदी 2 चमचे तेल टाकलं आहे, त्याच्यामध्ये जिरे घातलेत चमचाभर आणि चमचाभर तीळ घातलेले आहेत. याच्यामध्ये आपण जे कट करून घेतलेल्या ज्या वड्या होत्या तर त्या सर्व वड्या या पद्धतीनं घालून घ्यायच्या. फोडणी छान करायची आणि वड्या घालून घ्यायच्या. अगदी मीडियम फ्लेमवरती आपल्याला या सर्व वड्या छान परतवून अगदी खरपूस भाजून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जशा आवडतात तशा तुम्ही इथे करून घेऊ शकता. अगदी 2 चमचे तेलामध्ये सुद्धा इथे बघू शकता खूप सुंदर वड्या तयार होतात. किंवा अगदी तुम्ही तळूनसुद्धा, ज्यांना अजून जास्त कुरकुरीत हवा आहेत त्यांनी तळून घेऊ शकता. किंवा मग जास्त तेल टाकायचं नाही, फक्त 2 चमचे तेलावरतीच एक एक करून अशा तव्यावरती किंवा कढईमध्येच एक एक करून पसरवायच्या. इतक्या जास्तसुद्धा तुम्हाला घालण्याची गरज नाही. असं जरी केलं तरीसुद्धा खूप छान कुरकुरीत होतात. इथे बघू शकता मस्त अशा वड्या आपल्या कोबीच्या बनवून तयार आहेत. थोडंसं वेगळ्या पद्धतीनं पण मस्त तयार होतात. ज्वारीचं आणि तांदळाचं आणि बेसन पीठ वापरून नक्कीच तुम्हीसुद्धा या पद्धतीनं वड्या बनवून बघा. रेसिपी कशी वाटली ते मात्र जरूर कमेंटमध्ये कळवा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून बेल घंटी दाबा, म्हणजे येणारे छान छान व्हिडिओ माझे तुम्हाला रोज पाहायला भेटतील. आशा करते आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की छान एक कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. चला उद्या पुन्हा भेटू अशा छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.